गुन्हेगारांचा कर्दनकाळ, क्राईम पेट्रोल न्यूज.
पुणे परिसरातून शेअर मार्केट गुंतवणुकीचे आमिष दाखवून सायबर फसवणुकीसाठी लागणारे बँक खात्यांचे रॅकेट चालवणाऱ्या झारखंड, गुजरात, उडीसा येथील सहा जणांना सायबर चोरट्यांनी अटक केली आहे. पुणे परिसरातून हे सर्वजण कंबोडिया येथील मुख्य सायबर चोरट्याला बँक खात्यांची माहिती देत असल्याचे निष्पन्न झाले. या टोळीने कंबोडिया येथील बसलेल्या आंतरराष्ट्रीय सायबर टोळीला हजारो बँक अकाउंट दिल्याचे दिसून येत आहे. या आरोपींकडे मिळून आलेल्या अकाउंटवर भारतभरात एकूण 102 तक्रारी असल्याचं दिसून आलं. सायबर पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यामधील फिर्यादी यांनी वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून आरोपींनी ऑनलाईन व्हॉट्सॲप ग्रुप फ्युचर आउटबुल या VISP 37 या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करून त्यांचे कंपनीचे वेब लिंक आणि ॲप्लिकेशनची लिंक पाठवलेले लिंकवरून त्यांचे ॲप्लिकेशन आणि डाउनलोड करण्यास सुरुवात सांगून त्यामार्फतीने वेगवेगळ्या बँक अकाउंटला 7,60,000 रुपये भरायला सांगून फसवणूक केली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.